जिल्ह्याच्या विकासासाठी निमातर्फे सातत्यानं विविध उपक्रम घेतले जातात. निमाच्या Nashik मुख्य कार्यालयाशी उद्योजकांना जलद आणि थेट संपर्क साधता यावा यासाठी निमानं सिन्नर दिंडोरी या ठिकाणी उपकार्यालय उघडली असून शिंदे पळसे ब्राह्मणवाडे या ठिकाणी उद्योजकांसाठी उपकार्यालयाची मागणी शिंदे पळसेतील उद्योजकांनी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्याकडे केली होती. या मागणीला प्रतिसाद देत शिंदे पळसे या ठिकाणी नुकतंच निमा उपकार्यालयाचं भूमिपूजन ज्येष्ठ उद्योजक कमल किशोर कारवा यांच्या हस्ते कुदळ मारून करण्यात आलं. शिंदे पळसे आणि ब्राह्मणवाडे औद्योगिक वसाहतीतील उद्योजकांचे प्रश्न जलद गतीनं सोडवणं शक्य व्हावं, त्याबरोबरच त्यांना थेट निमा कार्यालयाशी संपर्क करणं सुलभ व्हावं हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आणि शिंदे पळसे आणि ब्राह्मणवाडे परिसरातील उद्योजकांच्या आग्रही मागणीनुसार निमाचे उपकार्यालय शिंदे या ठिकाणी स्थापनेचा निर्णय घेण्यात आला. शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातही उद्योग यावेत आणि त्या ठिकाणी रोजगाराच्या आणि पूरक उद्योगांच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी निमाची उपकार्यालये उघडली जात आहेत. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन निमाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. निमा कार्यालयाच्या माध्यमातून शिंदे पळसे ब्राह्मणवाडे या ठिकाणी उद्योगांच्या सर्व अडचणी दूर होतील आणि उद्योजकांना दिलासा मिळेल. उद्योजक आणि ग्रामस्थांच्या समन्वयानं गावचा विकास साधला जाईल असं आश्वासन यावेळी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी दिलं.
मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन निमा ही Nashik जिल्ह्यातील सर्वात ॲपेक्स इंडस्ट्रीयल बॉडी म्हणून काम करत असतो. उत्तर महाराष्ट्रातल्या औद्योगिक क्षेत्राला मार्गदर्शन करण्याचं काम आपण निमाच्या माध्यमातून करत असतो. Nashik जिल्ह्याचा होत असलेला वाढता विस्तार पाहता निमाचे आत्ताच आपले ऑलरेडी सिन्नर आहे, दिंडोरी, इगतपुरी, Nashik अशा चार ठिकाणी कार्यालय आहेत. शिंदे पळसे ही पण एक उभारू राहणारी नवीन औद्योगिक वसाहत या ठिकाणी झालेली आहे. जवळपास दोनशेहून अधिक उद्योजक या ठिकाणी काम करतायत आणि ग्रामीण भागामध्ये असलेली, शहराच्या जवळ परंतु तरी पण ग्रामीण भागात असलेल्या औद्योगिक वसाहतीच्या वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या अडीअडचणी आणि बहुतांशी इंडस्ट्रीज या निमाच्या ऑलरेडी सभासद आहे. त्यांची मागणी या ठिकाणी उपकार्यालय करण्याची होती आणि आज तिचं भूमिपूजन करताना अतिशय आनंद होतो आहे. आणि नक्कीच या शिंदे पळसेच्या निमा उपकार्यालयाचा फायदा इथल्या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना, इथल्या बेरोजगार तरुणांना आणि त्यांच्याच सहकार्यातून इंडस्ट्रीलासुद्धा होईल अशी खात्री या ठिकाणी आहे. आणि नक्कीच समन्वयातून येथे येणाऱ्या काळामध्ये अधिकाधिक उद्योग कसे येतील, जागेची प्रचंड मोठी उपलब्धता या ठिकाणी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, ॲप्रोच चांगला आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात या भागाला खूप जास्ती महत्त्व असणार आहे. आणि त्याकरताच या निमा उपकार्यालयाचा उपयोग हा इथल्या इंडस्ट्रीजला, इथल्या स्थानिक लोकांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होईल अशी आशा या ठिकाणी आहे. मी सर्व शिंदे पळसे, ब्राह्मणवाडे परिसरातील उद्योजकांचं, इथल्या नागरिकांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभारही मानतो.
या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर शिंदेचे प्रभारी सरपंच ज्ञानेश्वर जाधव, ग्रामपंचायत सदस्य बाजीराव जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय तुंगार, ब्राह्मणवाड्याचे सरपंच सुखदेव गीते, निमाचे किरण वाजे, उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र अहिरे, निमाचे खजिनदार राजेंद्र वडनेरे, आयमाचे माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर गोपाळे, विवेक पाटील, कैलास पाटील, निमा सिन्नर समितीचे किरण वाजे, प्रवीण वाबळे, विश्वजित निकम, किरण खाबिया, उमेश कोठावदे, नितीन आव्हाड, सुरेंद्र मिश्रा, उद्योजक नबीलाल मुजावर, फयाज गंजी फ्रॉकवाला, राजेंद्र काबरा, मुर्तजा, आनंद करवा, दिलीप पटेल, रवी पुंडे यांच्यासह दोनशेहून उद्योजक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.